हो होय वा, उठा वर, उठा उठा.
गेल नाही काय तू रानात?
ओ नेमकं चाललंय काय हो तुमच्या डोक्यात? हा सगळे एकटीनेच राबायचं ना मी? काय उपकार करते म्हणजे आपल्यासाठी चाललंय ना, घरासाठी का दुसऱ्यासाठी करते का काम मी जाऊन रानात?
राबती मग काय उपकार करते होय माझ्यावर?
हा
काय दोन दिवस माझ्या पुढे जाऊन काम केलं तर लगेच लागली बा पुट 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 बोलायला.
मग तुम्ही आला असता तर बिघडलं असतं वय, मग कशाला बोलती मी?
गेलं माणूस दोन दिवस, काय झालं मग तुला?
हा काय झालं म्हणजे खेळायचीच गरज काय होती मी म्हणती पोरात? तुमचं वय राहिलंय का ती आता? हे इकडे यार कार्ट्या, वय राहिलंय का तुमचं आता? हा त्याला कशाला काय म्हणती मी?
त्याला काय म्हणायचं ना, तुपल्या त्या कामाचा राग काढायचा नाही. काय गेली दोन दिवस आणि काय केलं? कोंबडीवानी नुसतं खात हीच काढलं. अरे कोंबड्या स्वतः तुझ्यापेक्षा चांगलं खतीच काढतात
मग यायचं होतं ना खातीस कुठं लागायला, कोंबड्या इस काढते ते तर बोलाय नाही, पण तुम्ही आज बोलाय लावलंय मला, झोपायची गरजच नव्हती.
ना. अशी एक वाण टाकीन ना, क्वाय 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 करशील लई.
काय वाट टाकील इथं मग राबा यायचं ना, मग कशाला येतंय तोंड फुटतंय मला, मी कशाला बोलती मग तुम्हाला?
मग करती काय झाली का? झिजली का करून करून खायला लागत ना रेट तुला नुसते.
हा मला नाही, तुम्हालाच लागतंय नऊ वाजता सकाळी उठलं की स्वयंपाक करा, सगळं काम धाम करा आणि मग रानात या. उन्हातानाचं काम करावं लागतंय तुम्हाला, काय आहे त्याचं?
मग कोण करीन?
कोण करेल मग? तुम्ही कशाला आहे?
कशाला तुला खायला आणलंय करून? काम करायला का नुसतं बसून खायला आणलं का काय?
तेवढ्यासाठीच आणलंय का खायला घालाय तुम्हाला?
हा,
तेवढंच काम आहे माझं नाही का?
माझ्या डोक्यावर बसायला लागली तू आता. मी म्हणून तुला टिकावलंय, नाही तर काय अशा मला छप्पन छप्पन आले होते मला विचारायला.
काय काय हा हा छप्पन आले, पण माझ्यासारखी कुठे भेटणार आहे एकच?
ती तुझ्यासारखी परत नकोच त्या छप्पन मध्ये, दुसरी पाहिजे एखादी चांगली.
छप्पन आले होते, माझ्यासारखीच तुम्हाला सांभाळेल, दुसरं नाही कोण टिकणार.
काय नाही काय नाही,
चला मला काय माहित नाही, काम करू लागा, भांडणाचं राहू दे तिकडं.
मला ना आता काहीच काम नाही करायचं, काय करत नसतो मी आता.
काय काम तसली नाटकं नाहीत करायची माझ्या पुढं.
तुझ्या या जाचाला मी कंटाळलोय आता लई.
काय जाच करते मी आज?
जाईन निघून मग मी,
कुठं चाललाय निघून?
माझ्या नादीच नको लागू बरं का तू आता.
ओ थांबा इथं पोराला काय नाटकं चालले ती बाई ह्या माणसानी. कुठं चाललाय तुम्ही?
मी कुठं बी जाईन.
ओ काय म्हणते मी?
काय नुसता राडा करून ठेवलाय.
हीच कामं करा तुम्ही, हीच लायकी आहे तुमची.
हा तुला एवढं झालंय काय तनतन करायला?
आठ दिवस झाले तुम्हाला म्हणते, तिथं शेतात जाऊन ते पगाराचं बघा की काय आहे काय नाही. घरात धान्य नाही, अक्का पाडवा येऊन गेला तरी मला साडी घेतली नाही तुम्ही.
तू साडीचंच काय घेऊन बसली? तुला पाच हजाराची एकदा साडी घेऊन देतो.
तसंच म्हणलेला दिवाळीत बी पाच हजाराची साडी घेतो. दिवाळी गेली, आता पाडवा बी गेला, या असल्या साड्या घालायच्या आता लाज वाटती मला.
अरे लाज कशाची वाटेल, तू लाजू नको आता. तुला ह्याच्यापेक्षा पाच दहा हजाराची एकदाच घेऊन देतो. काल काय झालं तुला?
हो तसंच म्हणा.
अरे तसंच नाही म्हणत, ह्याच्यापेक्षा चांगले दिवस तुला दाखवतो. तुला माहिती काल काय झालं?
काय झाले?
काल क्रिकेट खेळताना गुड्डू दादाची आणि तात्याची भांडणं चांगलीच लागली होती. गुड्डू दादाने तात्याला आणि भावाला लई चल मारलं. आता त्यांची भांडणं झाल्यानंतर आप्पा आता तात्याला काढून टाकेल कामावरनं. मग शेतात कोण आहे दुसरं आपल्या दोघाशिवाय? मग लई की पैसाच पैसा होईल. मग पाच हजाराचे काय?
मोकळ्या डोळ्यानं स्वप्न नका रंगवू.
अरे मोकळ्या डोळ्यांना नाही, तुला पाच हजाराची नाही दहा हजाराची साडी घेऊन देतो चांगली.
आता जर मला साडी तुम्ही नाही घेतली काय तर बघाच.
अरे घेतो पाच काय दहा हजाराची घेऊ, त्याची नको काळजी करू तू. रामभाऊ, काल तर भांडणं झाली, पण गुड्डू दादाला आपल्या हातात कसं घ्यायचं?
हं? अहो लय सोपं आहे. ते गुड्डू दादाला तर येऊ द्या, मग बघू आपण.
अरे आल्यावर पण त्याला सांगायचं काय?
सांगायचं.
आता ऐक, एक काम करू, तुला शितली पाहिजे आणि मला पाहिजे तात्याचं, तात्याला घरातनं बाहेर काढायचं आहे, म्हणजे मला रान भेटेल आपणचं काय.
हं. हं. हां
मग वाट बघू आपण गुड्डू दादाची आणि बरोबर काडी टाकू. हं? सुरुवात तू कर, मी पेटावतो.
हां, चांगलं पेटवून देऊ आपण, म्हणजे दुश्मन का दुश्मन दोस्त.
हा हा आलं का? हा दोस्त होत आहे. बघू आपण गुड्डू दादा, बघू आपण गुड्डू दादाला येऊ दे.
त्याला पेटवून दिले हो.
हे आलाय आलाय, थांब थांब, आलाय.
हा बरं.
या गुड्डू दादा या या बसा.
गुड्डू दादा
अरे
कार बसला इथं?
या की
वाट बघतोय तुमची. या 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 बसा बसा वाईस बसा.
बसाय. काय गुड्डू दादा, आमचं काय लक्षच नाही आता तुमचं.
लक्ष नाही म्हणजे?
अहो तुमचा अपमान केल्यापासून मी जेवलोय का तरी? कसलं मला टेन्शन आलंय वर.
कालपासनं जेवलं नाही ती, कालपासनं.
हा
बघा त्याच्याकडे तोंड कसं सुकलंय त्याचं.
अरे काय लागा एवढं एवढ्याशा गोष्टीला बैर. हा
एवढीशी गोष्ट तुम्ही एवढीशी गोष्ट म्हणताय गुड्डू दादा, कसं तुम्ही म्हणू शकता एवढीशी गोष्ट आहे का ती?
का
अहो आजपर्यंत त्या केशाची हिंमत नव्हती आणि गुड्डू दादाचा अपमान केलाय त्यांनी.
अहो तुमचा अपमान, अहो तुमचा अपमान म्हणजे आमचा अपमान आहे.
मग इथं आम्हाला टेन्शन आलंय आणि तुम्ही मोकार फिरताय.
आम्ही असतो तर राव नसतं सण केलं. हे काय केलं असतं विचारूच नका, विचारूच
काय केलं असतं?
अहो जर असं जर चालत राहिलं तर उद्या कुत्र पण विचारायचं नाही तुम्हाला.
नका. गावात कोण आहे का तुमच्याकडे नजरवर कोण बघणार कोणतरी आहे का? पण आज तुम्हाला तुमच्या तुकड्यावर जगणारे कुत्रे बी तुमच्या अंगावर येऊन तंगडवर करून जायला लागले राव.
अरे काय झालंय माहिती आहे का, ते आमच्या आप्पाने लाड केल्यामुळे हे डोक्यावर बसल्यात. पण भिवू नका तुम्ही. अरे आपण विषय करतो पाचशे आणि उडावतो गल्लीतले सगळेच बादशे. चला
हम्म, बोलण्यातच दम तेवढा.
चालते बोलण्यात काय नुसतं बघू.
अरे चला, आज करून नाही घरातनं बाहेर काढतो आज.
करून दाखवा, बोलण्यातच दम.
तुम्ही फक्त चला माझ्या मागं. चल पाचशे.
रामड्या, गावातला का माझ्या नादी कोण लागत नाही, ते हे माझ्या नादी लागल्यात नासकी. ह्यांच्याकडे बघतोच बघ की.
चांगलं चांगलं बघा गुड्डू दादा.
काय करतो माहिती आहे का, घरी जातो डायरेक्ट गबाळच बाहेर टाकतो त्यांचं. काय म्हणायचंय हा?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, तसंच पाहिजे.
आणि गबाळ बी बाहेर टाकतो आणि गावात बी राहून देत नाही.
आ, तुम्ही काल काय केलंय कुठं ना, कुठं भांडणं केली, काय केलंय ते आज ज- कामाला आले नाहीत दिवसभर, सकाळपासून आले नाहीत कामाला ती.
काय बापा कोण? अहो त्यांना कामालाच घ्यायचं नाही, त्यांना आता घरातनं बी बाहेर काढणार आहे मी. आणि तुम्हाला लई कामाची त्यांची चिंता आहे ना, आपण दुसरं माणसं बघू का रे? हा
हो बरोबर आहे आपा, बरोबर आहे.
तू एक काम कर, राम जा त्यांना बोलून आण लगेच, आण त्यांना बोलून.
अहो नका बोलवाय आणू, नको नको नको.
जा त्यांना बघू नेमकं काय झालं मला बी कळा नाही.
अहो आप्पा
हां
हो.
आजचे दिवस तरी नीट नाटक बस होती की मला.
अरे काय झालंय तुम्हाला?
काय झालं? तुम्ही तर अजिबातच बोलू नका. घेऊन गेला त्यांना क्रिकेट खेळायला,
तू एक काम कर, हिला ना आत्ताच्या आता हिच्या माहेराला सोडून ये.
त्यासाठी आणलंय काय लग्न करून बाहेर सोडण्यासाठी?
पण माहेराला सोडवायपर्यंत एवढं काय झालंय?
विचारतोच तिला.
काय म्हणजे खेळायला नेलंच कशाला तुम्ही त्यांना क्रिकेट?
एका दिवसाने काय झालं असतं मग खेळलं खेळलं म्हणून असं काय?
असं काय म्हणजे किती इकडं खतीच काढायचं राहिलं, एकटी उन्हातान्हात राबली मी.
बघितलं? बघितलं ना हिचं तोंड आहे ना खापराचं जर असतं ना आतापर्यंत फुटून सुद्धा गेलं असतं.
हा हा तेवढ्याला लागलाय बोलायला नुसतं काम
वटा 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 नुसतं करती.
वय
करायच्या नावाने ठेंगा.
असं नाही बोलायला पाहिजे वहिनी, पण गाव नाही बोलत का तात्याला कोण?
तू तुझा अभ्यास कर, ह्याच्यात पडू नको आमच्यात.
तुम्ही तर
मग दोघांच्यात पडायचं नाही तर मग इथं कशाला आला तुम्ही?
केशा, अरे तुम्हाला आप्पांनी बोलावलंय.
आपण
हो,
आलो म्हणाव जा.
आलो नाही, लगेच बोलावलंय.
बरं आलो जा.
नाही, आत्ता या लगेच.
हा लगेच आलो जा.
हां.
आपण बोलावलं
काय काय जेवायचंय मग? कालच्या भांडणाचं होय? अरे तिकडं चाललोय त्या गुड्डू दादाकडं, रडून सांगितलं असेल त्याने घरी काहीतरी. हा चल. काय ये ना, जेवून ये, जेवून ये, मग तू मागून यायचं मग आमच्या संग चल.
आप्पा अजून बी वेळ गेलेली नाही. काय करू, घरी जाऊन त्यांचा सगळा पसार रस्त्यावर आणून टाकू. काय रे परशा?
थांब, ते आले आले ते आता आले.
हो का हो का आलं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बाप्पा काय बोलावलं?
अरे तुम्ही भांडणं केली म्हणून बोलावलं इकडं तुम्हाला. काल भांडणं केली तुम्ही.
अहो भांडणं कशाचे आप्पा, मी सोडवायला होतो भांडणं.
अरे पण आता एक विचार करायची गोष्ट आहे का, आमच्या गावात राहून आमचं खाऊन लका परत आमच्या पोरांना तुम्ही भांडणं करता, मारामारी करताय.
आप्पा हे ग्राउंडवर भांडणं झालेले तर घरी आणायची गरजच नाही.
लका तुम्हाला गावात राहायचंय, गावात राहायचं नाही, गाव गावात राहायचं का नाही तुम्हाला?
आपा गतुरा धरलं, गतुरा ह्यानी, गतुरा धरलं ह्यानी.
गावात राहायचं नाही म्हणजे?
अरे मग तुम्ही लका आमच्या इथं राहून आमच्या
बघितलं का
अरे काय फुकट खातो काय? कष्टच घेता ना आमचं तुम्ही.
ए गपरे,
बघितलं का कसं गांडारल्यागत
मग
बघितलं का बघितलं कसं
करतात ही?
ए, ए,
काय?
सोडा
अरे गवासा
तुला का नाही
सोडा
हे असं
हा
सोडा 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 सोडा.
गपरे तू.
ताते असलं चालणार नाही आपल्याला.
असलं चालणार नाही म्हणजे माझ्या बापन
ए आपा
बापाला काय केलंय? अरे तू नालायक आहेस, नालायक.
तुला बोलतो बाहेर. हा
आपा आवरा की.
ऐक हा, अरे तुम्ही
बघितलं का आपाला कसं बोलतोय,
हे बघा, हे पाहिलं का?
भांड
ए अरे तू गप ना.
बघितलं का तात्या कसं बोलतोय?
भांडू नका लका, तुम्ही भांडू नका, एक लक्षात घ्या, भांडू नका.
आप्पा तुम्हाला सांगतो, एक तर घरात ती तर राहत्याल, नाहीतर मी तरी घरात राहील. आणि काय घ्यायचा ना निर्णय ते आत्ताच घ्यायचा निर्णय.
चला निघा.
आपा
तुला नाही ग म्हणलं मी, जातो. एक एक तर काम धंदा करतात म्हणून चाललंय सगळं. तू कधी मोटर चालू करत नाही म्हणजे मी कर मी करायची मोटर चालू.
मला मला कपडे घेतो आणि जातो.
तू निघ. हा निघ निघ, तुला मग हे कळत नाही.
चल.
कोणाला कुठे जायची गरज नाहीये. काय रे भांडण लावले तुम्ही कालपासून? ते काय ते M I C S K काय चाललंय हे?
मी नाही चालू केलं ताडे, ह्याने चालू केलंय.
बस, तुला पण माहिती चूक तुझी होती. हारायला लागला होता म्हणून लगेच भांडायला लागला काय तू?
कोण हरायला लागलंय?
तरी बी म्हणत होते पोलीस स्टेशनला जायचं आणि काय बी.
ओय हल्ला काही आपण हरायला लागलो होतो.
नाही नाही, आम्ही जिंकत होतो, यांनी चिडले ही लोक.
चिड बघ,
अरे बस कर आता.
गुडू दादा, दोन मिनिट तो वगैरे.
महत्वाचं काम आहे.
काय पोपटराव?
तर ही पेताळाच्या मागे लागला का?
अरे गुडू दादा, काय चाललंय ही?
लय माजकी माणसं आहे ती तुही राव, तुम्ही कशाला त्यां
तू येड्यावानी करू नको. काय असन ते मिटवून घे. आणि ती तात्या आहे का नाही, नादी लागू नको त्याच्या, लय येड आहे ती.
हम्म.
ते दि दिसतंय तसं नाही.
आणि मी
ही पहिल्या मालकाच्यात कामाला होतं का नाही, त्यांनी असंच तुझ्यागत कुटाणा केला, त्याचा कार्यक्रमच लावलाय त्यांनी.
हम्म. काय बोलता राव
अरे त्याचं तीन तुकडं करून तीन तुकड्यात टाकल्यात.
हे
हा, आणि त्याच्यावर आंब्याची झाडं लावली आहेत.
हा
ते दिसतं तसं नाही. तुला सांगतोय ते ऐक, आपलं मिटावतं घे, नको काय हे करू. आपणला बी सांगतो मी, तू नको हे करू त्याच्या नको नादी लावू.
खरं आहे काय म्हणे?
मग काय खरं आहे का म्हणजे?
मी बी काय साधा माणूस आहे वय.
अरे बाबा, सगळं खरं आहे तुझं. तू बी साधा माणूस नाही, तू बी साधा माणूस नाही.
तुमचा राव वास येतोय राव, तुम्ही पिऊन आलाय काय?
अरे त्यात ते रोजच ते का आपलं. हा,
पण मी सुट्टी देणार नाही पोपटराव, तुम्ही काहीतरी माझ्या डोक्यात खूळ घालणार.
तू मिठावतं घे बा, नको लय हे करू, ते बेकार माणूस आहे. चल तू तिकडे मिठाव.
तुम्ही म्हणताय तसं करू, चला.
हां चल.
अहो आपा जाऊन द्या, मरू द्या, मिटून घ्या की आता.
काय आपा किरकोळ भाईजाऊन भांडणं लावले ती. हा मिटवून घ्या, जाऊ द्या मोरू द्या, काय हे खेळावून भांडणं झाले त्यांची.
पोपटराव, तुम्हाला काय माहित नाही.
तात्या जाऊ दे, मिटावतो की काय सांगितलं मी बरं का आप्पा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
लय ही काय हे करत बसणार किरकोळ भांडण ना.
नाही इथं माना मिटावलं, परत आमच्या पोराला गाठून हाणून काय भरोसा नाही.
माझा शब्द आहे, मिटावतो घ्या काय
आप्पा एवढी बार मिटावतो घेतो पोपटराव सांगतात म्हणून, पण परत नादी बिदी लागला तर सांगा म, पोपटराव तुम्ही.
सांगतो मी तात्या, मिटावतो घे, जाऊ दे. पोरा सोरांच्या भांडणाकडे लय लक्ष ए काय हां.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.